कोयना एज्युकेशन सोसायटीच्या बाळासाहेब देसाई कॉलेजमध्ये I Q A C festival संपन्न झाले. संचालक श्रीमंत याज्ञसेन पाटणकर व संजीव चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याला विद्यार्थ्यांचा भरघोस प्रतिसाद मिळाला.
देसाई महाविद्यालयाच्या वतीनं दोन हजार चोवीसचा I Q C festival महाविद्यालयामध्ये आयोजित केलेला आहे. I Q C coordinator Kate madam, त्याचप्रमाणे Tadake sir, Raut sir, N G Jadhav sir, Dabhade sir यांच्या सगळ्यांच्या अथक प्रयत्नातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यांच्यामध्ये ट्रेड फेअरचे गुण अंगी यावेत आणि व्यापाराची वृत्ती विद्यार्थ्यांच्यात वाढावी या भूमिकेतून महाविद्यालयामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हा कार्यक्रम निश्चितच विद्यार्थ्यांना आयुष्यामध्ये उपयोगी पडू शकेल अशी या संदर्भामध्ये महाविद्यालयाची अपेक्षा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Hemlata Kate, I Q A C festival समन्वयक. आज आमच्या बाळासाहेब देसाई कॉलेज महाविद्यालयामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही I Q A C youth festival साजरा होत आहे. या युथ फेस्टिवलमध्ये आम्ही विविध उपक्रमांचे आयोजन केलेलं आहे. यामध्ये ग्रंथ प्रदर्शन, फनी गेम्स, रांगोळी, मेहंदी, फोटोग्राफी याचे प्रदर्शन आम्ही घेतलेले आहे. या फेस्टिवलला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे. धन्यवाद.
I Q S C youth festival Balasaheb Balasaheb Desai कॉलेजमध्ये यावर्षी I Q S C फेस्टिवलला विद्यार्थ्यांचा अत्यंत उत्स उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्राप्त होत आहे. कारण या फेस्टिवलचा मूळ जो उद्देश आहे की विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे आणि त्या दृष्टिकोनातून प्रचंड प्रतिसाद या विद्यार्थ्यांचा मिळत आहे. यातून ट्रेड फेअर, विद्यार्थ्यांचं विक्री कौशल्य यांसारख्या अनेक बाबींना या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं चालना मिळणार आहे. अशा पद्धतीचा हा I Q S C festival आहे.